थोडी केळी पिकली की आपण ती केळी फेकण्यामध्ये घालतो, पण त्याच पिकलेल्या केळीपासून आज आपण स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी बर्फी पाहणार आहोत. तुम्ही यापेक्षाही पिकलेली केळी घेऊ शकतात किंवा आपली नॉर्मली केळी यामध्ये तुम्ही घेऊ शकतात. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले आपल्याला गॅसवरती एक भांडं ठेवून त्यामध्ये एक वाटी असे पाणी घ्यायचे आहे. हे सर्व आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे, कारण आपली बर्फी ही परफेक्ट बनेल, जास्त गोडही बनणार नाही किंवा सपकही बनणार नाही, त्यामुळे आपल्याला हे मोजूनच घ्यायचं आहे. त्यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी असे गूळ घेतले आहे. गूळ आपण व्यवस्थित असे त्याला वितळून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त त्याचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला ते गूळ आहे ते पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला ते होण्यासाठी दोन मिनिट लागतील. आपल्याला हे जास्त शिजवत बसायचं नाही, नाहीतर त्याचा पाक तयार होऊ शकतो. हे पहा, दोन मिनिटांमध्ये सर्व गूळ आपलं हे वितळला आहे. हे साईडला ठेवून आपल्याला एका कढईमध्ये मी इथे दोन चमच असे तूप घेतले आहे. त्यामध्ये एक वाटी असे आपल्याला गव्हाचे पीठ टाकायचं आहे. हे सर्व मी मोजूनच घेतलं आहे, तर तुम्हीही मोजूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी परफेक्ट बनेल. हे पहा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं की मग त्याला आपल्याला खरपूस होईपर्यंत स्लो फ्लेमवर हे भाजून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमच ठेवायची आहे आपल्याला गॅसची शेवटपर्यंत, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भाजेल आणि जास्त चविष्टही बर्फी होईल. ही पहा, त्यामध्ये आणखीन मी अर्धा चमच असे तूप टाकले आहे. लागेल तसे आपल्याला त्यामध्ये तूप टाकून ही सर्व पीठे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे भाजत आहे तोपर्यंत इथे आपण केळाची प्युरी तयार करून घेऊयात. इथे मी मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला केळी कट करून टाकायची आहे. आपल्याला ही केळी अशीच प्युरी तयार करून घ्यायची आहे, त्यामध्ये दूध नाही टाकायचं आहे, अशीच ती प्युरी तयार करून घ्यायची आहे. ही बर्फी अतिशय पौष्टिक आहे, कारण आपण यामध्ये गव्हाचा वापर केला आणि गुळाचाही वापर केला आहे, त्यामुळे ती खूप पौष्टिक होते. येथे मी अडीच चम्मच असा भाजलेला रवा टाकत आहे. हा रवा माझा तुपामध्ये भाजलेला आहे. जर तुमच्याकडे भाजलेला रवा नसेल तर थोडंसं पीठ आपलं भाजलं की त्यानंतर आपला न भाजलेला रवा आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि रवा आणि पीठ आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. बारीकच रवा आपल्याला त्यामध्ये वापरायचा आहे. हे पहा, आपण जी केळाची प्युरी केली आहे ती त्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित असे त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण गुळाचा तयार करून घेतलं होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे. हे पहा, आपण जसं बेसन हाटतो ना त्या प्रकारे आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने हे सर्व पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ हे कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ अशा प्रकारे मिक्स करतच राहायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा चम्मच आणखीन तूप टाकलं आहे, म्हणजे आपला जे पीठ आहे ते खालती चिपकायला नाही पाहिजे, त्यामुळे त्यामध्ये मी आणखीन तूप टाकलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हटत राहायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं जे पीठ आहे ते सर्व कढई सोडायला लागलं की समजून जायचं की आपलं पीठ हे व्यवस्थित शिजलं आहे. त्यानंतर हे सर्व मी थोडंसं थंड झालं की एका प्लेटमध्ये पसरून घेतलं आहे. त्यावरती मी बदामचे काप कट करून टाकले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स कट करून त्यामध्ये टाकू शकतात. हे आपल्याला सात ते आठ तास असेच बाहेर ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही संध्याकाळी करत असणार तर संध्याकाळी करून आपल्याला हे रात्रभर असेच बाहेर.
सात ते आठ तास झाले की त्यानंतर आपल्याला हे सुरीच्या साहाय्याने त्याला बर्फीचे शेप द्यायचा आहे. तुम्ही कोणताही शेप त्यामध्ये देऊ शकतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा किती मस्त आपली बर्फी तयार आहे. अतिशय चवीलाही खूप स्वादिष्ट लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि अतिशय पौष्टिक ही बर्फी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.